शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आलेली आहे. ते म्हणजे CCIकडून ताजी अपडेट आलेली आहे, ज्याचा परिणाम थेट कापूस भावावरती होण्याची शक्यता आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, CCIकडून काय ताजी बातमी आलेली आहे ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्याचबरोबर ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाने हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला निश्चितच कळेल. एकदा कापसाचे बाजारभाव सांगतो, नंतर बातमी सांगतो. मित्रांनो, खाजगी बाजार परभणी सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सध्या 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7250चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बीड किल्ले धारूर या ठिकाणी खाजगी बाजार जास्तीत जास्त 7300 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समिती 95 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7475चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 117 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर 124 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिरोंचा 150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड 72 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6850 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू 900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7260 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की CCI गुंडाळणार कापूस खरेदी, कापूस बाजारात दर दबावात येण्याची शक्यता. मित्रांनो, मोठी बातमी, सविस्तर समजून घेऊ काय परिणाम होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या घरात 18% कापूस शिल्लक असतानाच भारतीय कापूस महामंडळाकडून CCI तारीख 15 नोंदणी पर्यायाने खरेदी बंद करण्याचा घाट घालण्यात आला आहे. परिणामी कापसाचे दर आधीच हमीभावापेक्षा कमी असताना ते आणखी दबावात येण्याची भीती वर्तवली जात आहे. मित्रांनो, यंदा बाजारात कापसाचे दर पडले आहे. शासकीय खरेदी शेतकऱ्यांना आधार होता, अजून बराच कापूस शिल्लक आहे. अशातच खरेदी बंद झाल्यास शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. शासनाने यामध्ये हस्तक्षेप करण्याची गरज आहे, अरविंद नाखले शेतकरी यांचं मत. तर CCI बाजारात असल्याने दर काही अशी स्थिर आहे. CCI खरेदी प्रक्रियेतून बाहेर पडल्यास दर आणखी कमी होत प्रति क्विंटल 250 ते 300 रुपयाचे आणखी नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागेल, गोविंद वैराळे कापूस विपणन विषयाचे अभ्यासक यांचे मत आहे. मित्रांनो, सध्या देशात सरासरी 130 लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड होते. यावर्षी हे क्षेत्र 113 लाख हेक्टरवरच मर्यादित राहिले. त्यामागे कापसाचे दर दबावात राहत असल्याचे कारण मुख्य होते. मात्र पर्याय नसल्याने शेतकऱ्यांनी कापसाची लागवड केली. महाराष्ट्रात 40 लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात आली. सद्यस्थितीला देशभरामध्ये 250 ते 300 लाख क्विंटल कापूस सद्यस्थितीला अजूनसुद्धा शिल्लक आहे. तर देशातील एकूण 113 लाख हेक्टर क्षेत्रातून 1475 लाख क्विंटल, तर महाराष्ट्रात 40 लाख हेक्टर क्षेत्रात कापूस खरेदी झाला. तर महाराष्ट्रात आता 60 ते 70 लाख क्विंटल कापूस शिल्लक अजूनसुद्धा आहे. भाववाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कापसाची साठवणूक करीत विक्रीला ब्रेक लावला होता. मात्र दरात वाढ होण्याची अपेक्षा नसल्याने आता साठवणीतला कापूस विक्रीसाठी बाहेर काढला जात आहे. त्यातच CCIकडून हमीभाव खरेदी गुंडाळण्याची तयारी सुरू असल्याचे कापसाचे दर दबावात राहण्याची भीती वर्तवली जात आहे. CCIचे मुख्य कार्यकारी अधिकारी ललित कुमार गुप्ता यांच्या माहितीनुसार CCIने देशभरात 1 कोटी कापूस गाठीची खरेदी केली आहे. यापुढील काळात 15 ते 20 लाख कापूस गाठी इतकी आवक होण्याचा अंदाज वर्तवला. कापूस हंगाम अंतिम टप्प्यात असल्याचेही त्यांनी सांगितले. अखेरच्या बोंडातील कापूस खरेदीचा दावा करणाऱ्या CCIकडून नोंदणीआड कापूस खरेदी बंद करण्याचा घाट घातला आहे. कापसाचे दर हमीभावाच्या तुलनेत 500 ते 600 रुपये क्विंटलने कमी आहे. यंदा कोणत्याच शेतीमालाला हमीभाव मिळाला नाही, त्यामुळे CCIने बाजारात थांबण्याची गरज आहे. ॲडव्होकेट सुधीर कोठारी, सभापती, बाजार समिती हिंगणघाट यांचे मत. तर मुदतीत नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना CCIला कापूस विकता येईल. कापूस शेतकऱ्यांच्या घरात असल्याने नोंदणीत कोणतीही अडचण असावी असे मला वाटत नाही. ललित कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी, भारतीय कापूस महामंडळ CCI यांचे मत. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share करा. तुमचे मत या ठिकाणी कमेंटमध्ये मांडा. धन्यवाद.